सौभाग्यवती कृष्णाबाई व श्री रामराव गजाबा शेळके यांचा अभिष्टचिंतन सोहळा व सौभाग्यवती अनिता व श्री संजय रामराव शेळके यांचे चिरंजीव कुमार निखिल संजय शेळके याने वयाच्या बावीसाव्या वर्षी सी ए चार्टर्ड अकाउंटंट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल भव्य सत्कार समारंभ रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. प्रमुख उपस्थिती माननीय खासदार राजाभाऊ वाजे साहेब, माननीय नामदार माणिकराव कोकाटे साहेब, कृषीमंत्री महाराष्ट्र राज्य, आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार वैभवराव पिचड, माननीय सीताराम पाटील गायकर, श्री अमन माने, श्री अभय कुमार वाव्हळ, श्री कुमावत साहेब, सौभाग्यवती सविता कचरे मॅडम, श्री जाधव साहेब, आपले नम्र श्री भास्कर रामराव शेळके, श्री विनायक रामराव शेळके, श्री संजय रामराव शेळके, श्री शिवाजी रामराव शेळके. स्वागतोत्सुक समस्त शेळके परिवार व ग्रामस्थ देवठाण, अकोले तालुका प्राथमिक व माध्यमिक शिक्षक वृंद. प्रवचन सेवा हरिभक्त पारायण दीपक महाराज देशमुख. ठिकाण आदित्य लॉन्स, देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.